बघा, एक ससा एका कुत्र्याहून 100 मीटर पुढे आहे. त्याने मागे वळून कुत्र्याला बघितले आणि 12 किलोमीटर प्रतितास वेगाने धावणे चालू केले. अर्ध्या मिनिटानंतर कुत्र्याने सशाला बघितले आणि 16 किलोमीटर प्रतितास वेगाने सशाचा पाठलाग चालू केला. तर कुत्रा सशाला एकूण किती वेळात पकडेल असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या, या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र जसं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत 5/18 गुणिला. या अंतर भागामध्ये कुत्रा आणि ससा या मधील अंतर 100 मीटर दर्शवा. दर्शवलं सर. कुत्रा सशाला किती वेळात पकडेल? प्रश्नामध्ये वेळ काढायचा, वेळ हा शब्द असाच आणि दोघांचा धावण्याचा वेग वजा स्वरूपात मांडायचा. लक्ष द्या, कुत्र्याचा धावण्याचा वेग आहे 16 आणि या सशाचा वेग आहे 12 किलोमीटर प्रतितास. कंसाबाहेर गुणिला स्वरूपात 5/18 का या संबंधीचं निरूपण अनेक व्हिडिओमध्ये झालं. वाटल्यास रेल्वे प्रश्न आणि आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. 5/18 गुणिला का घेतात? ताशी वेग काढायचा असेल तर 18/5 गुणिला का घेतात? तुम्हाला सविस्तर स्पष्टीकरण पाहायचं ऐकायचं झाल्यास रेल्वे प्रश्न आणि आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. लक्ष द्या, इथं हा वेग वजा स्वरूपात का, तर कुत्र्याचा वेग जास्त आहे, सशाचा वेग कमी आहे. कुत्रा सशाचा पाठलाग करत आहे. लक्ष द्या, म्हणजेच एकंदरीत दोघांमध्ये असलेलं अंतर कमी करत आहे हा कुत्रा, म्हणून कमी करणे अर्थ वजा. ओके, म्हणून या वेगाची वजाबाकी. लक्ष द्या, 100 मीटर बराबर वेळ कंसातील वजाबाकी 4 गुणिला 5/18 हे 100 मीटर बराबर वेळ गुणिला हे 4 आणि 5 यांचा गुणाकार छेदस्थानी 18 करा. लक्ष द्या मित्रांनो, या 100 मीटरला असंच राहू द्या, वेळ सोबत गुणिला हा गुणाकार 4 5 20 छेदस्थानी 18 म्हणजे काय हो, 100 मीटर बराबर वेळ गुणिला 20/18. आता लेकरांनो 100 या मीटरकडे येताना 18 गुणिला स्वरूपात 20 परस्पर विरुद्ध बाजून जाताना अंशस्थानी असलेले छेदस्थानी मांडा. हा भाग 5 न गेला सर. आता 5 गुणिला 18 बराबर वेळ हा शब्द 18 पंच 90 हे उत्तर आलं आता सेकंदामध्ये. आणि प्रश्नामध्ये एक बारीक खूबी दर्शवली, लक्ष द्या. अर्ध्या मिनिटानंतर कुत्र्याने सशाला बघितले. लक्ष द्या, या सशानं कुत्र्याला बघितल्याबरोबर 12 किलोमीटर प्रतितास वेगानं धावणं चालू केलं. मात्र अर्ध्या मिनिटानंतर कुत्र्याने सशाला बघितलं आणि 16 किलोमीटर प्रतितास वेगाने सशाचा पाठलाग चालू केला. तात्काळ जर कुत्रा धावला असता, धावणं सशाच्या मागं कुत्र्यानं सुरू केलं असतं 16 किलोमीटर प्रति तास वेगानं, तर उत्तर 90 सेकंद होतं. अर्धा मिनिट त्याला कळालंच नाही. अर्ध्या मिनिटानंतर त्याला जाग आली, त्याला कळालं की ससा पकडायचा. अर्ध्या मिनिटानंतर या कुत्र्याने सशाला बघितले म्हणजे धावण्यास झालेला उशीर अर्धा मिनिट म्हणजे किती हो, 30 सेकंद म्हणजे अर्धा मिनिट. हा धावण्यासाठी झालेला उशीर 30 सेकंद म्हणजे अर्धा मिनिट. या दोघांची बेरीज 120 सेकंद हे आता या प्रश्नाचं उत्तर. 120 सेकंद म्हणजे मिनिट किती, तर 160, आपलं सॉरी 120 सेकंद अंशात मांडा, छेदामध्ये मिनिटातील सेकंद 60. हा भाग 2 न जातो म्हणजे 2 मिनिटे हे उत्तर येते. प्रश्न, तर कुत्रा सशाला एकूण किती वेळात पकडेल? 2 मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
रेल्वे प्रश्न आणि आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील लेकरांनो, तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.